तर मंडळी, माझा इथे स्वयंपाक चालू आहे आणि अचानक तुम्ही पत्र्यावर आवाज ऐकू शकता. पाऊस पडतोय बाहेर आणि अचानक हा पाऊस. तर मस्त अशी ही सकाळ आजच्या या भोगीची. आणि आता इथे सुरुवात करते मस्तपैकी आपली जी भाजी आहे मिक्स भाजी, शेंगसोला, कोणी खेंगाट म्हणतं, हां कोणी काय, प्रत्येकाची पद्धत वेगळी. तर इकडे शेंगसोला म्हणतात. आणि आता ही भाजी मी करायला घेते. आता हे सगळं जे मिक्स आहे ते मी आता कढईमध्ये घेते आणि याच्यामध्ये आता अजून शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत आपल्याला आणि ते शेंगदाणे ॲड करून घ्यायचं. आणि ही भाजी आहे ना छानशी वाफवून घ्यायची, सगळी मिक्स भाजी, आणि मग मस्त अशी परतायची. तर चला, यांना पण जायचं आहे त्याच्यामुळे उरकायचं आहे, तर पटकन आता ही भाजी वाफवून घेते. नमस्कार मंडळी, मी सीमा, seemas channelमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे भोगी आणि भोगी सणाच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. आणि सुंदर अशी आता ही देवपूजाही झालेली आहे आणि स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर स्वयंपाकाला तुम्ही पाहिलंच आहे, भाजी मी करायला घेतलेलीच आहे. तर चला आता अहो नाही जायचं आहे लवकर, त्याच्यामुळे मग सगळी कामं आवरायची आहेत. आज खूप गडबड राहील त्याच्यामुळे. आणि आज छान अशी साडी नेसलेली आहे. रोज आपला नेहमीचा घरचाच ड्रेस असतो <laughs> आणि आज सण असल्यामुळे साडी नेसलेली आहे. तर छान अशी ही साडी मला कशी वाटते मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर चला आता आवरते, पहिला स्वयंपाक आवरून घेते आणि मग पुन्हा नंतर तुमच्याशी पुन्हा गप्पा मारते. मंडळी, मस्त अशी इथे गरमागरम आपली ही शेंगसोल्याची भाजी म्हणजेच भोगीची भाजी आणि छान अशी तयार आहे. गरम गरम वाफ सुटल्याने वास तर एवढा सुंदर येतो ना की बस. आणि इकडे आहे बाजरीची भाकरी आणि बाजरीची भाकरीसुद्धा माझी आता झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता हां किती छान झालेल्या आहेत भाकरी. आणि त्यासोबत आहे, एकच मिनिट, ही भाकरी बाजूला घेऊ दे. मस्त अशी ही भाकरी भाजलेली आहे. आणि त्याचसोबत आहे इकडे मसाले भात. आता मसाले भात बघूयात कसा झालाय ते. ओ वाव, मस्त वाफ आणि हा गरम गरम असा हा मसाले भात. आता सगळं जेवण तर माझं रेडी आहे. आता अहोंचं आवरलं की त्यांना जेवायला वाढते, पहिला नैवेद्य दाखवून घेते आणि मग जेवण वाढते. आता इथे स्वयंपाक आवरलेला आहे. आता पटकन नैवेद्य दाखवून घेते आणि मग अहोंना जेवायला वाढते. तर छान अशी आजची ही बाजरीची भाकरी, मसाले भात आणि शेंगसोला असं हे आजचं म्हणजे जेवण असतं. आणि याचा नैवेद्य आता मी पहिला दाखवून घेते आणि मग अहोंना जेवायला वाढते. तर गडबड गडबड आहे, पटकन आता हे आवरते आणि मग पुन्हा बोलते.
मागं मागच येणार. हम्म. हो हो, ठीक.
तर मंडळी चला, आम्ही ते बसलो आहो. संध्याकाळ झालेली आहे, मस्त चहा घेतला आहे आणि आमच्या स्नो आला आहे लाडात आणि स्नोला घेऊन बसलो आहोत. तर आज दिवसभर काम चालू आहे. आज आता आज भोगी, उद्या संक्रांत, त्यामुळे आज प्लकिंगसाठी वगैरे लेडीज चालू आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ तर करायला भेटलाच नाही आहे आणि त्यामुळे बिझी होते. आणि आता चहा घेतला, जस्ट बसली आहे, चहा घेतला आणि मी बसले. मी बसलेलं पाहिलं की झोपलेला होता तिथे, तिथून उठून आला आणि येऊन आता मांडीवर बसलेला आहे. आणि असं लाडात एकदम असं गोजीरवाणं एकदम असं शांत होऊन बसायचं की पुढच्या माणसाला थोडंसं म्हणजे प्रेम माया थोडीशी हे झाली पाहिजे. <laughs> आणि लाडोबा आहे हा लाडोबा, <laughs> बघा कसा बसलाय, सुस्त पडला एकदम, है ना स्नो? स्नो स्नो अगो माझे गुंडू बाबा, <laughs> खूप म्हणजे खूप लाडात येतो. तर चला आता आपण काही येणार आहेत लेडीज, तर आज मला वाटतं बिझीच राहणार आहे मी. आणि उद्या आहे संक्रांत, तर उद्याची संक्रांतीची बाकीच्यांची तयारी आहे. आता आपल्याला तर काही म्हणजे ओसे घ्यायचे आहेत, बाकीचं काही नाही आहे, त्याच्यामुळे एवढं काही नाही. नाहीतर मग मंदिरात जायचं, छान असं नटायचं थटायचं, असं भारी वाटतं नाही का. आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम पण नाही आहे यावर्षी, कारण आता वर्षश्राद्ध एकतीस तारखेला आहे आणि हे आधीच होतं. तर रथसप्तमीसुद्धा जर वर्षश्राद्ध झाल्यानंतर जर असतं तर मग जमलं असतं, पण रथसप्तमी पण लवकर आले, कारण रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू करतात, तर मी नक्कीच केलं असतं. पण असो, वर्षश्राद्ध झाल्याशिवाय करताही येत नाही आहे, त्याच्यामुळे म्हणजे यंदाच्या वर्षी तरी नाही आहे, पुढच्या वर्षी नक्कीच असेल, तुम्हाला पाहायला मिळेलच. तर यंदाच्या वर्षी नाही कुठले सण ना काही साजरे झाले, पण आता एकतीस जानेवारीनंतर सगळे सण वगैरे किंवा सगळे जे काही कार्यक्रम असतील तर ते साजरे होतील आणि तुम्हाला त्याचे व्हिडिओही पाहायला मिळतील नक्कीच. तर चला स्नो बाबा उठा, आम्हाला बाकीची कामं आवरू द्यात, झाडू वगैरे मारायचं आहे अजून, <laughs> आहे की नाही? काय नाही, तुम्ही किती बोला किंवा काही करा, मी काही आता इथून उठत नसतो. ओ गो बाई. <laughs> ओ लाडोबा <laughs> लाडोबा कशा कशा लाडात आले बाळ माझं, बघू बरं, बघ ना बघ ना, सगळ्यांना हाय कर, हाय कर स्नो, बघ ना जरा, मम्मी मार दे ना तुला, ऐकत नाहीस ना तू माझं. असं बघा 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 किती आवळून धरतो डोळे बघा. <laughs> बघा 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 बघा. <laughs> नाटकी आहे नाटकी नुसता. हो तू तू नाटकी आहेस. हां असं केलं माईने, माईने त्रास दिला तुला स्नो. <laughs> तर चालेल, चला पटकन आता झाडू वगैरे मारून घेते. परत आलं की मग पुन्हा माझं काम राहून जातं. आणि आज निवांत आहे, कारण आज सकाळीच शेंगसोला, बाजरीची भाकरी, मसाले भात केलेला आहे. आता फक्त भाकरी करायच्या आहेत गरम गरम. भाजी पण आहे आणि भातही आहे, त्याच्यामुळे मग बाकीच्याही सगळ्या निवांत असतात, त्याच्यामुळे मग आहे जसं ज्याला जसं वेळ मिळेल तशा येतच आहेत. तर चला आता मग मी माझं काम आवरून घेते, मग पुन्हा महिला आल्या की मग बाकीचं चालूच राहील. बोलूयात पुन्हा. तर मंडळी माझा इथे स्वयंपाक चालू आहे आणि अचानक तुम्ही पत्र्यावर आवाज ऐकू शकता, पाऊस पडतोय बाहेर आणि अचानक हा पाऊस यायला लागलाय. मी भाकरी करते आणि म्हटलं आवाज कसला येतो म्हणून बघावं, तर तुम्हाला मी दाखवतेच. तर इथे तुम्ही गाडीवर आपला दिसताय, तुम्ही बघू शकता, आणि खाली पण टिपके पडतायत. अचानकच हा पाऊस यायला लागलेला आहे आणि अचानकच या पावसाने सुरुवात केलेली आहे. तर असा हा अचानक येणारा पाऊस, आता ना त्याला वळवाचा म्हणता येणार ना कशाचा म्हणता येणार, कारण या दिवसामध्ये पाऊस पडणं म्हणजे थोडं हेच, कारण थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये पाऊस तर पडत नाही. पण कसं काय अचानक कोणास ठाऊक, कारण दोन दिवस आभाळच येत होतं आणि पण वाटत नव्हतं पाऊस येईल म्हणून, आला. <laughs> आजकाल काही होऊ शकतं. तर चला पाऊस चालू आहे, माझ्या इकडे भाकरी चालू आहे. आता भाकरी पटकन करून झाली की जेवण करून घेते आणि पुन्हा मग काही महिला येणार आहेत प्लकिंगसाठी, तर ते आवरून घेते. आज हेच चालू आहे दिवसभर. <laughs> चला तर मंडळी फायनली आत्ता माझं काम झालेलं आहे. आत्ता लास्ट ताई आणि स्वाती होत्या आणि त्यांचंही झालेलं आहे प्लकिंग. आणि आत्ता वाजले आहेत पावणे बारा, बरोबर पावणे बारा वाजलेले आहेत. आणि <laughs> आता कंटाळा आला आहे, आता मस्त कल्टी मारायची, म्हणजेच आता वेळ झाली आहे आरामाची.
तर मी हा छोटासा व्हिडिओ आहे तो मी आता इथेच थांबवते, कारण उद्या काही पुरणपोळी वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे म्हणजे साधा स्वयंपाक आहे, त्याच्यामुळे काय एवढी घाई गडबड पण नाही, लवकर उठायचं वगैरे पण नाही आहे, त्याच्यामुळे निवांत आहे. पण आज काम भरपूर झालं आहे, कमर म्हणजे जाम होते, कारण काय होतं वाकून प्लकिंग करावं लागतं, त्याच्यामुळे मग थोडंसं आधीच मला कमरेचा त्रास आहे आणि त्याच्यामध्ये तर चला अशा पद्धतीने माझं आजचं काम झालेलं आहे, माझं आजचं सगळं काम आवरलेलं आहे आणि आता वेळ झाली आहे आरामाची, म्हणजेच हा व्हिडिओ इथे थांबवण्याची. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.